नमस्कार, Nikshala डॉट कॉममध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. जर तुम्हाला जर्मनीमध्ये जाऊन शिक्षण घेण्याची इच्छा असेल आणि त्यातल्या जर काही तुम्हाला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करण्याची इच्छा असेल तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग संदर्भातले सर्व प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी, तसेच तुम्हाला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी आवश्यक सर्व गोष्टींचं उत्तर मिळवून देण्यासाठी, तुमच्या आवश्यक सर्व गरजेच्या गोष्टी मिळवून देण्यासाठी आता निक्षालानं एक Toolkit लॉन्च केली आहे. या टूलकिटमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे जाणून घेण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर कधी तुम्हाला असेच जर्मनीतल्या शिक्षणासंदर्भातले काही प्रश्न असतील, अपडेट्स मिळवायचे असतील तर यासाठी तुम्हाला खाली एक फेसबुक ग्रुपचा क्यू आर कोड दिसत असेल, त्या क्यू आर कोडला स्कॅन करा आणि तुम्ही फेसबुक ग्रुपला जॉईन करू शकता. तसेच तुम्हाला इंस्टाग्राम पेजचा देखील क्यू आर कोड दिसत असेल, त्या क्यू आर कोडला स्कॅन करून तुम्ही इंस्टाग्रामच्या पेजला देखील जॉईन करू शकता. या सर्व अकाउंट्सचे लिंक्स आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिले आहे. त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन देखील तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. चला तर मग वेळ न वाया घालवता तुम्ही इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी जी Toolkit कशी मिळवू शकता हे मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला काय करायचं आहे, Nikshala डॉट कॉमच्या वेबसाईटला सर्च करायचं आहे सर्च इंजिनवरती जाऊन, किंवा तुम्हाला आता क्यू आर कोड, एक नवीन क्यू आर कोड दिसत असेल स्कॅ स्क्रीनवरती, तो स्कॅन करा. तो क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुम्ही सरळ सरळ टूलकिटवरती जाल इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या, किंवा जर कधी तुम्ही Nikshala डॉट कॉमच्या वेबसाईटवरती आलेला आहात आहात तर तुम्ही एक्सप्लोर ऑलचं ऑप्शन दिसत असेल तुम्हाला राईट साईडला, एक्सप्लोर ऑलच्या ऑप्शनवरती कर्सर घेऊन जा. तिथे नेल्यास तुम्हाला तुमच्यासमोर आणखीन काही ऑप्शन दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला Bundles चं एक ऑप्शन दिसत असेल. Bundles च्या ऑप्शनला क्लिक करा. Bundles च्या ऑप्शन्सला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इंजिनिअरिंगचं ऑप्शन दिसत असेल. इंजिनिअरिंगच्या ऑप्शनला क्लिक करा. इंजिनिअरिंगच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला राईट साईडला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं ऑप्शन दिसतंय. या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठीची जी Toolkit आहे त्यासाठी बाय नावचं ऑप्शन दिसत असेल. बाय नावला क्लिक करा. बाय नावला क्लिक केल्यानंतर तुमचा तुम्हाला काही प्रश्न विचारलेले असतील. या प्रश्नांमध्ये तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम, लास्ट नेम, तुमचा ईमेल ॲड्रेस, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा बिलिंग ॲड्रेस ही सर्व इन्फॉर्मेशन फिल करायची आहे. मी ऑलरेडी ही इन्फॉर्मेशन फिल केली आहे, त्यामुळे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की मला ही इन्फॉर्मेशन फिल करावी लागत नाही, कारण मी ही ऑलरेडी फिल केली आहे. परंतु तुम्हाला ही सर्व इन्फॉर्मेशन व्यवस्थित फिल करावं लागेल. लक्षात घ्या, ईमेल ॲड्रेस व्यवस्थित फिल करा, कारण की ही Toolkit तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती ॲक्सेस करता येणार आहे. सो तुम्ही आता खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक कंडिशन दिसत असेल, एक टर्म दिसत असेल, तिला ॲग्री करा आणि प्लेस ऑर्डरला तुम्ही आता क्लिक करा. प्लेस ऑर्डरला क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर एक क्यू आर कोड जनरेट झालेला दिसत असेल. या क्यू आर कोडला स्कॅन करा आणि जे कसं काही अमाऊंट असेल ते अमाऊंट पे करा. अगदी सिंपल पद्धतीने तुम्ही आता ही Toolkit मिळवलेली आहे. तुम्ही या क्यू आर कोडवरती पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तुमची Toolkit ह्या ईमेल ॲड्रेसवरती मिळालेली असेल. तुम्ही तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती या टूलकिटचा ॲक्सेस मिळवू शकता. परत एकदा सांगतो, या टूलकिटमध्ये तुम्हाला तुमच्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठीच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला फक्त जाऊन Nikshala डॉट कॉमच्या वेबसाईटवरती जाऊन ही Toolkit बाय करायची आहे. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.